जीवन जगणं ही एक कला आहे, त्याचप्रमाणे कला हे देखील एक जीवन आहे. जो सोच के आगे कुछ करते हैं उसे कलाकार कहते हैं. असाच एक कलाकार बीड जिल्ह्यातील धारूर शहरामध्ये राहतो. जनावरांसाठीच्या कडव्यापासून त्यानं काही कलाकृती बनवल्यात. कलाकाराची कला समजण्यासाठीही कल्पक माणसाची गरज असते. कल्पना सत्यात उतरवण्याचा परफेक्ट खटाटोप म्हणजे कला. धारूर येथील सुधीर उमाप असं या कलाकार विद्यार्थ्याचं नाव. एक अवलिया कलाकार म्हणावा अशाच याच्या या नाना कला. मुंबई, पुणे, औरंगाबाद अशा मोठमोठ्या शहरांमध्ये त्यानं कलाकृती सादर केल्यात. तर या अवलियानं अनेक पारितोषिकही पटकावली आहेत. राज्यस्तरीय पुरस्कारांची ही कमाई सुधीर उमाप यानं केली आहे. विशेष म्हणजे त्याच्या या कडबाकृती कलेला वाहवा मिळावी अशीच त्याची कला आहे. आणि हो, या कलाकृतीत कुठल्याही प्रकारचा रंग वापरला नसून फक्त कडब्याच्या विविध प्रकारच्या काड्यांपासून या अवलिया कलाकारानं या कलाकृती बनवल्यात.
आणि मला लहानपणापासून चित्रकलेची आवड होती. तर तसंच मी त्या चित्रकलेची आवडीनिमित्त मी बीडला गेलो शिक्षण प्रशिक्षण घ्यायला. तिथं प्रशिक्षण घेतलं आणि जसं की कोलाज, ह्याला कोलाज आर्ट म्हणतात. कोलाज आर्ट म्हणजे एक आपलं चिप चिपाडापासून बनवलेलं आहे. आणि याच्यामध्येच मी हे बनवून माझी ही पेंटिंग जे स्टील लाईफ म्हणून आहे, ती पेंटिंग माझी राज्यस्तरीयला सेकंड आलेली, तिला पन्नास हजार प्राईज भेटलेलं आहे. आता ही गोपीनाथ मुंडेची मी पुण्याला पाठवली होती. सहाशे पेंटिंगमध्ये त्याच्यामध्ये माझ्या पेंटिंगचा निवड झालेली. आता हीच पेंटिंग निवड झाल्यानंतर ह्या पेंटिंगला आता सध्या मला बीडला पंचवीस हजार पेंटिंग मागितली.
पुढं काय अपेक्षा?
पुढे अपेक्षा अशी आहे की मी आता मला एक माझे स्वतःचं स्वतःचं नाव करण्यासाठी एक जहांगीर आर्ट गॅलरी मुंबईला, तिथं माझ्या स्वतःच्या नावाचा शो करायचा मला ह्या माध्यमातच. आणि चित्रकलेचं म्हणजे की धारूरचं नाव अजून कुठं लांब जाईल ह्या दृष्टिकोनातून.
सध्या हा सुधीर उमाप नामक विद्यार्थी कला शिक्षक पदविका या विषयाचं शिक्षण घेतोय. भविष्यात त्याला त्याच्या कलाकृती मुंबई येथे जहांगीर आर्ट संग्रहालयात कलाकृती प्रदर्शनात मांडण्याची इच्छा आहे. या अवलिया कलाकाराच्या नाना कलेला खरंच खूप खूप सदिच्छा. ब्युरो रिपोर्ट, सी चोवीस तास, बीड.